जय जिनेंद्र. आपणा सर्वांना वर्धमान महावीर यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जैन धर्माची ओळख आपल्याला थोडक्यात करवून घ्यायची असेल तर विजया गोसावी यांचं हे पुस्तक आपल्याला आवर्जून वाचलं पाहिजे, कारण हे पुस्तक आपल्या ज्ञानामध्ये भर तर घालतंच, परंतु जैन धर्मियांच्या ज्या जीवन जाणीवा आहेत त्या आपल्यामध्ये रुजतात. एवढं हे चांगलं पुस्तक आहे. हे पुस्तक सुमेरू प्रकाशन डोंबिवली यांनी प्रकाशित केलेलं आहे. आपल्याला हे जर पुस्तक प्राप्त करायचं असेल तर आपण सुमेरू प्रकाशन डोंबिवली यांच्याशी संपर्क साधावा. फोन नंबर आहे 97691 97691 34003, 34003. आता या पुस्तकाची अनुक्रमणिका काय आहे ते आपण समजावून घेऊया. यात सांगितलं आहे, लेखाचा अनुक्रम असा आहे: महामंत्र नमोकार, जैन ध्वज, चार अनुयोग, लोक सात तत्वे, जीव व संसार परिभ्रमण, श्रावक धर्म, कर्मसिद्धांत, कर्मबंधाचे कारण, ज्ञान महिमा, सम्यक दर्शन, आत्मा, तप, ध्यान, गुणस्थान, मार्गणा, जैन इतिहास, आधुनिक विज्ञान व जैन धर्म. हे पुस्तक आपल्या संग्रही असावं असं हे पुस्तक आहे. ज्यांना असं वाटतं की वेगवेगळे धर्म काय आहेत ते आपल्याला समजावून घ्यायचे आहेत, तर जैन धर्माची ओळख करून घेण्यासाठी हे खूप चांगलं पुस्तक आहे. आपल्या सगळ्यांना महावीर वर्धमान यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभकामना. सत्य, अस्तेय, अहिंसा, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य या व्रतांचं पालन आपण करत राहूया, आत्मचिंतन करूया आणि चांगली सुधारणा करूया. जय जिनेंद्र.